भारतीय बौद्ध महासभा शाखांचे हुलसूर येथे पुनर्रचना करण्यात आली. बुद्ध विहार येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हुलसूर येथील बुद्ध विहार येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा हुलसूर येथे पुनर्रचना करण्यात आली आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा हुलसूर अध्यक्ष डॉक्टर धर्मेंद्र भोसले, प्रधान कार्यदर्शी विद्यासागर बनसोडे व खजानसी हणमंत कुसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी कर्नाटक राज्य अध्यक्ष आयुष्यमान मनोहर मोरे, राष्ट्रीय समिती सदस्य वैशालीताई मोरे, जिल्हा अध्यक्ष राजप्पा गुणालीकर, राज्य उपाध्यक्ष जगन्नाथ कांबळे, बसवकल्याण शाखा अध्यक्ष मनोहर मैशे, महिला घटक अध्यक्ष सुरेखा गोडबोले, उपाध्यक्ष दमयंती मैशे, रेणुका गोडबोले, समता सैनिक व बौद्ध उपासक आणि उपासनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व पदाधिकारी या सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय भीम करतो. या ठिकाणी दुसऱ्यांदा मला आणि माझ्या टीमला या ठिकाणी आज दुसऱ्यांदा या ठिकाणी अवकाश मिळालेला आहे. हे काही कारणास्तव आम्हाला पहिल्यांदा काम करायला भेटलेलं नाही आणि आता पुढील दिवसामध्ये मी आमच्या हुलसूर तालुक्यामध्ये येणाऱ्या संपूर्ण गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा करण्यासाठी प्रयत्न सगळ्यांना घेऊन प्रयत्न करेन आणि तसेच त्याचसोबतच हुलसूर तालुक्यामध्ये येणाऱ्या संपूर्ण गावामध्ये समता सैनिक दलांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जे काही मला घडल ते राज्य शाखा आणि जिल्हा शाखा आणि बसवकल्याण तालुका शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं आणि हुलसूर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं मी पुढे प्रयत्न करेन, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आश्वासन करतो. आणि जे काही या ठिकाणी उपस्थित आहेत हुलसूर तालुक्याच्या शाखेमध्ये काम करण्यासाठी इच्छुक असलेले सर्वांनी माझ्याकडे नावाची नोंद करावं आणि ज्यांना जुन्या पदाचं आम्ही माझ्या त्यांच्या कामाला बघून कोण आम्हाला कोणत्या कोणत्या पदावर सूट होईल तशा पद्धतीचं मी त्यांना जिम्मेदारी करून देऊन या ठिकाणी संपूर्ण फक्त हुलसूर तालुक्यात, हुलसूर गावामध्ये भीमनगरला सीमित नसून संपूर्ण हुलसूर तालुक्यामध्ये जे काही 18 गाव आहेत त्या 18 गावामध्ये प्रचार आणि प्रसार करण्याचं काम तुम्हा सर्वांना सोबत घेऊन आणि तुमच्या विश्वासाला विश्वासघात न होता, तुमच्या कसल्याच तुमच्या या कामाला माझी बदनाम न होता मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारचे या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांच्या समोर मी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर मी या ठिकाणी प्रतिज्ञा करतो आणि चांगल्या पद्धतीनं काम करेन अशा प्रकारचे मी या ठिकाणी आश्वासन देतो. जय भीम.